शालेय विद्यार्थ्यांनी भरलेली व्हॅन चालवणाऱ्या तरुणाला हृदयविकाराचा झटका आला. मुलांनी भरलेली व्हॅन चालवत असतानाच त्याला मृत्यूने गाठलं, पण त्याही परिस्थितीत त्याने मुलांच्या सुरक्षिततेसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. व्हॅन सुरक्षित जागी पार्क करत त्याने एका सहकाऱ्याला फोन केला. मुलांची देखभाल करण्यासाठी त्याने कॉल केला आणि काही वेळातच व्हॅनजवळ मदत पोहोचली. तेव्हा चालकाचा मृत्यू झालेला होता. अखेरच्या घटका मोजत असताना चालक सुनील साहू यांनी मुलं घाबरू नयेत यासाठी प्रयत्न केले. साहू विवाहित असून त्याला 6 वर्षांची मुलगी देखील आहे. सुनील साहू याचं वय केवळ 27 वर्षे होतं. तपास अधिकारी चंद्रकांत शर्मांनी दिलेल्या माहितीनुसार साहू शहरातील एका प्रसिद्ध शाळेची व्हॅन चालवायचे. शुक्रवारी देखील ते नेहमीप्रमाणे मुलांना सोडण्यास जात होते. व्हॅन जुन्या भोपाळच्या रेतघाट परिसरात पोहोचताच साहूच्या छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या. रस्ता वर्दळीचा होता. साहूंची अवस्था पाहून व्हॅनमधील मुलं घाबरली. ती रडू लागली, आरडाओरडा करू लागली. छातीत कळ आली असतानाही साहूंनी प्रसंगावधान राहिलं आणि व्हॅन रस्त्याच्या कडेला लावली. व्हॅन पोलीस चौकीजवळ उभी करून त्यांनी एका सहकाऱ्याला फोन देखील लावला.